मी विकास सोपान गायकवाड, G&B ॲग्रोचा संचालक. आमचे दुकान नगर मनमाड हायवे, संतोषी माता मंदिरासमोर आहे. यावर्षी आम्ही पोळ कांद्याचे नाशिक लाल हे वाण विकले आणि उन्हाळा कांद्याचे गुलाबी वाण विकले. शेतकऱ्यांचे अतिशय छान प्रतिसाद भेटला, छान रिझल्ट आले आणि आमचा ग्राहक वर्ग, शेतकरी वर्ग फार समाधानी आहे. मी सर्व शेतकरी ग्राहकांना संदेश देऊ इच्छितो की ओम गायत्री सीड्स ही कंपनी अतिशय नामांकित आहे. त्यांचे वाण अतिशय प्रमाणित केलेले आहे, उत्कृष्ट दर्जाचे आहे. मी सर्वांना विनंती करू इच्छितो की या नवीन सीझनमध्ये ओम गायत्रीचे उन्हाळ बियाणे, सोयाबीन बियाणे यांचा आपण जास्तीत जास्त वापर करावा. धन्यवाद.